पण जेव्हा ही मूर्त तयार करायची होती तेव्हा या लोहाराच्याच हातानं ती मूर्त तयार झाले. ह्या पालखीला खांदा या लोहारानं दिला पाहिजे. अरे पालखीची प्रथा शिवरायानं का सुरू केली आम्हाला कळलं नाही. लोहाराला पालखीचा खांदा द्यायला लावलं म्हणजे शिवरायानं अस्पृश्यता मोडीत काढली. आम्ही म्हणतो त्यांनी गावकोसाच्या बाहेर जायचं. शिवरायांचं राज्य होतं ते, तुमचं आमचं नाहीये, शिवरायांचं. मग शिवाजी महाराजांनी काय केलं? अस्पृश्यता मोडीत काढली. लोहार आहे ना पालखीला खांदा द्या, भोई आहे ना पालखीला खांदा द्या. एवढंच नाही, हिरकणी रात्री गडावरती आली. हिरकणीला समजलं अरे माझं ताना बाल रडतोय, उपाशी पोटी आहे, जर रात्री गेलं नाही, रात्रीच्या सात नंतर सर्व दरवाजे बंद, एकही पाखरू खाली जाणार नाही एवढी व्यवस्था केली होती. पण हिरकणी त्या गडावरनं खाली आली. सावकारला बातमी कळाली, किल्लेदाराला बातमी कळाली, शिपायांना बातमी कळाली. त्या दरवाजाचा लोकांना समजलं बरं हिरकणी दरवाजावरनं गेली नाही, ती वरती आली कशी? म्हणजे हिरकणी नक्कीच रात्री कुठून तरी गेलेली आहे. शिवरायांना बातमी पोहोचवली. शिवराय म्हणतात जर हिरकणी दरवाजा बंद नसताना बंद असताना सुद्धा खाली गेलेली आहे, याचा अर्थ हिरकणी खाली पोहोचली. आणि जर पुन्हा नित्य नियमाने ती सकाळी सात वाजता वरी आलेली आहे, म्हणजे काहीतरी याच्यामध्ये शोध घेण्यासारखं आहे. सात दिवस हिरकणीच्या बाबतीमध्ये तपास लावला. सात दिवसानंतर कळालं शिवरायांना की हिरकणी रात्री गडावरना जी खाली गेली, ह्या बुरुजावरना एखाद्या वाघाला एखाद्या सिंहाला उतरणं सुद्धा शक्य नाही. वाघ आणि सिंहाच्या गडावर उतरू शकत नाही. मानव जातीचा प्राणी उतरला कसा? आणि एक स्त्री हिरकणीला बोलून घेतलं. हिरकणीला बोलवल्यानंतर पालखी का सुरू केली त्याचं एकमेव उत्तम उदाहरण. तुम्ही अंधश्रद्धा जपू नका. पालखी प्रथा शिवरायानं सुरू केली ती कुणासाठी? हिरकणीला बोलून घेतलं. हिरकणीला सांगितलं, हिरकणी लवकरात लवकर या. निरोप धारला. हिरकणी आली. हिरकणीला समजलं आपण शिवरायांचा उल्लंघन केलेलं आहे, पालन केलं नाही. आता टकमक टोकावरून शिवराय मला खाली टाकून देणार, कारण मी स्वराज्याचं उल्लंघन केला. स्वराज्याचं उल्लंघन म्हणजे इथल्या नीती नियमांचा प्रतिष्ठांचा उल्लंघन आहे. आणि नीती नियमांचा उल्लंघन करणं म्हणजे शिवराय आता मला टकमक टोकावर खाली टाकणार. जिजाऊ म्हटल्या हिरकणीला बोलून घ्या. जिजाऊन सांगितलं बोलवा हिरकणीला. आणि हिरकणी रडत रडत स्वतःचा तान्या बाल घेऊन आली आणि त्या तान्या बालाला शिवबाच्या हातात दिलं. आणि हिरकणी सांगते मला टकमक टोकावरून खाली लोटा महाराज, पण माझ्या तान्या बालाची चूक नाही, तान्या बालाच्या पोटाला भूक लागली म्हणून हिरकणी त्या बुरुजावर खाली उतरली. एक आई म्हणून त्या बालाच्या सेवेसाठी गेली. माझ्या बालाला तुम्ही लहानाचं मोठं करा, पण राजे तुम्ही मला टकमक टोकावरून खाली टाका, पण माझ्या बालाला तुम्ही टाकू नका. त्या शिवबानं दुधाचा प्याला हातामध्ये घेतला, बाळाला दोन थेंब दूध पाजलं आणि त्याचं नाव सर्जेराव ठेवलं. सर्जेराव ठेवलं, पण हिरकणीला सांगितलं, हिरकणी ताई तुझ्यासारख्या स्त्रिया जर माझ्या स्वराज्यात असतील ना तर एकही महिलांना हात लावण्याची हिंमत इथल्या कुठल्याच परकीयांना होणार नाही.
शिवबानं पालखी तयार केली, शिवबानं पालखी हिरकणीला बसवली आणि पहिल्यांदा जगाच्या पाठीवरती पालखी प्रथा जर कुणी तयार केली असेल तर या गावातल्या गावदेवी मंदिरासाठी आहे. म्हणून आपल्या गावामध्ये प्रत्येक गावाच्या वेशीवरती एक गावदेवीचं मंदिर असतं. तुम्हाला खरं सांगतो, तुमच्या घरातली खरी आई, तुमच्या घरातली खरी स्त्री ही खरी गावदेवी आहे. आणि ती प्रथा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरकणीला पालखीत बसवून सन्मानानं खाली पोहोचवण्याची. का पालखी प्रथा सुरू झाली याचं उत्तम उदाहरण. शिवराय पालखीत गेले म्हणून पालखी प्रथा सुरू नाही झाली, तर हिरकणीला मान सन्मान आणि म्हणून आपल्या गावदेवीला पालखीमध्ये गावाच्या वेशीवरती आणलं जातं, गावाच्या वेशीमधून आतमध्ये आणलं जातं. प्रत्येकाच्या घरामध्ये आईचं पूजन केलं जातं. ते पूजन एक स्त्री सत्ताक पद्धतीचं कारण आहे, पुरुष सत्ताक पद्धतीचं नाही. स्त्रियाला सन्मान देणारी आमची आगरी कोळी संस्कृती आहे, स्त्रियांना सन्मान देणारी आमची सर्व बहुजन समाजाची इथल्या भूमिपुत्र समाजाची संस्कृती आहे, इथल्या कुणब्यांची संस्कृती आहे. स्त्रियांवरती अन्याय करणं आमची संस्कृती नाही. ती हिरकणी गडावर ना खाली आली. आज अजर अमर तिच्या नावाचा बुरुज झाला, हिरकणी बुरुज म्हणून ओळखला जातो. शेवटचा अंतिम मुद्दा गांभीर्याने सर्वांनी ऐका. जेव्हा शिवरायांना हिची संधी मिळाली, तारीख होती अकरा ऑगस्ट सोळाशे, सर्वांना माहिती असेल हा किस्सा, आमचे लोक ऐकतात. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ आम्हाला माहिती आहे, अकरा ऑगस्ट सोळाशे एकोणसाठ माहिती नाही. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, तर छत्रपती शिवाजी महाराजांना समजलं माझा हजारोमध्ये मावळा आहे, अफजल खान विजापूरवरून निघालाय, शपथ घेतले, एक तो जिंदा येतो मुर्दा लाकर लावूंगा. विजापूरवरून तो वाईत आला, वाईतून प्रतापगड निवडलं. प्रतापगडावरती अफजल खानाला सर्वांना माहिती आहे अफजल खान मारला, पण आमच्यातला गद्दार झाला हे आम्हाला कुणी सांगितलं नाही. आम्हाला फक्त एवढंच शिकवलं पुस्तकामध्ये, कृष्णाजी यांनी शिवरायांवरती तलवार चालवली. आता सर्वांनी हा शेवटचा मुद्दा ऐका. मी प्रत्येक सभेमध्ये जाहीरपणे सांगतो, कारण आम्हाला शिकवलं नाही ते आम्हाला शिकवायचं आहे, आणि जे आमच्यापासून लपवलं ते लोकांसमोर आणायचं आहे. यासाठी आम्ही मरायला तयार आहोत. आम्हाला माहिती आहे आमची कपडं आम्ही सोबत घेऊन फिरतोय. तुम्हाला अनेक शिवव्याख्याते भेटतील, तुम्हाला अनेक शिवावर व्याख्यानावरती भाषण करणारे मिळतील, पण तुम्हाला सत्य सांगणारे फार कमी पोरं मिळतील. आज माझं वय पंचवीस सव्वीस वर्षातली पोरं जर आम्ही पुढे आलो, परत सांगतोय, माझं एल एल बी कंप्लीट आहे, माझं एल एल एम चालू आहे, पीएचडीचा मी मुंबई विद्यापीठाचा स्टुडंट आहे. म्हणजे तुम्हाला वाटेल की घुंगरू हलवणारा पोरगा आलाय कोणतरी गावठी भाषण करायला, तर अजिबात माझं हायकोर्टला प्रॅक्टिस चालू आहे. मला माहिती आहे एखाद्याने माझ्यावरती कंप्लेंट केली तर तुम्ही माझ्या मागं नाही राहाल राहाल मला माहिती नाही, पण मी तरी माझी स्वतःची केस स्वतः लढेल.
म्हणजे केवळ शिक्षणामध्ये कमी आहे म्हणून नाही, भाषणानं काय होत नसतं, प्रबोधनानं आणि परिवर्तनवादी लढे उभे राहिले पाहिजे. जाता जाता गांभीर्याने शेवटचा मुद्दा आहे का की दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्हाला किस्सा एवढा रंगवून सांगितला जातो की अफजल खानाचा कोतला बाहेर काढला. अरे पण अफजल खान मारला. आम्हाला सांगितलं गेलं की शिवरायांसोबत दगा फटका झाला, पण रुस्तामे जमान नावाचा मुसलमान का तुम्ही सांगा? रुस्तामे जमान नावाचा माणूस पुढे आलाय, ज्याच्या दाखल्यांवरती आज कुणबी आहे, ज्यांच्या दाखल्यावरती आगरी आहे, ज्यांच्या दाखल्यावरती कोळी आहे. मुसलमानांचे दाखले चेक करा. आमचे लोक चेक नाही करत आहेत ना सर. निम्मे मुसलमान कोळी समाजाचे आहेत. आमच्या श्रीवर्धन मोहल्ल्यामध्ये जातो सर्व तांडेल. तांडेल ही पदवी फक्त कोळी समाजात आणि आगरी समाजात असतो. इथं कोणी आगरी समाजात असेल त्यांना माहिती आहे. अब्बासभाई तांडेल, संतोष तांडेल, हे काय नाव आहे? अरे शिवरायांना स्वराज्यात आणता आलं यांना सर्वांना का? ज्यांनी इस्लामच्या पिढ्याने पिढ्या कबूल केल्या होत्या त्यांना शिवरायाने एकत्र केलं. रेसिझम दोन आहे, काला आणि गोरा. जसं अमेरिकेत काला आणि गोरा वाद आहे, काल्यांची सत्ता गोरा बाहेर, गोऱ्यांची सत्ता काला बाहेर, तसं भारतामध्ये जो इस्लाम आला, इस्लामला कबूल करणाऱ्या लोकांना मुसलमान म्हणतात. इस्लामला जो वंशवाद म्हणून येतो त्याला मुसलमान कधीच म्हणत नाही. अफजल खान कधीच मुसलमान नव्हता. अफजल खान हा इस्लामचा पाईक होता. पण अफजल खान इस्लामला ज्यांनी मुसलमानांनी कबूल केलं त्यांच्या आला तालामध्ये कुराणच्या छठवी आयात मध्ये असे उल्लेख आहे, हे मुसलमानो आप जालिम का साथ देना छोड़ दो और मजलूम के साथ कंधे से कंधा लगाकर आगे बढ़ो तो ही असल में आप मुसलमान हो. म्हणजे आला तालाचा कुराण त्यांचा असा सांगतोय, जशी भागवत गीता आम्हाला सत्य धर्म शिकवतो तसा त्यांचा कुराण त्यांना शिकवतोय की तुम्ही मुसलमान जर अन्याय ज्याच्यावर होतो त्याच्यावर अन्याय करत असाल तर तुम्ही मुसलमान नाही. अफजल खान हा रेसिझम मधला विदेशी मुसलमान, औरंगजेब रेसिझम मधला विदेशी मुसलमान, पण इकडचा महादेव इकडं मोहम्मद झाला, शिवबाने त्याला सोबत घेतलं. आणि शेवटच्या मुद्द्यात काय सांगायचं आहे, अफजल खान फाडला बरोबर बारा वाजे सव्वा बारा वाजेपर्यंत, पण तेव्हा माथ्यावरती सूर्य आला होता, पण शिवरायांचा दगाफटका झाला असता. आज लोकशाहीची हत्या हेच नेते करतायत ना, आज लोकशाहीची विटंबना हेच नेते करतायत ना. त्यावेळेस अफजल खान दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला चालून आला. अफजल खानाचा वकील कुणी खान, कुणी पठाण, कुणी मौलवा नाहीये. अफजल खानाचा वकील कोण पाहिजे होता? कुणी पठाण, कुणी खान, कुणी मौलाना, कुणी मौलवी पाहिजे होता ना. अफजल खानाला साथ देणारा कृष्णाजी अर्जुन. किर्लोस्कर गुरुजींनी इतिहासात असं लिहिलंय, तुम्ही वाचलं तर तुम्हाला कल्पना येईल. जेव्हा किर्लोस्कर गुरुजींचा खरा शिवचरित्र वाचाल, त्या शिवचरित्रामध्ये ते असे म्हणतात की दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला शिवरायांसोबत गाठाभेटी होत होत्या. शिवरायांनी कोतला जसाही बाहेर काढला, रुस्तामे जान नावाच्या माणसानं कल्पना दिली की अफजल खान तुमच्यावर दगा फटका करणार आहे. अफजल खान सुपारी घेऊनच पुढे आलाय, तो मैत्रीचा हात करून नाही. आणि आम्हाला हे काय सांगतात इतिहासकार, अफजल खान एवढा बलाढ्य होता की ती उभी पारायची तो आडवी पाराय करायचा, तो तांब्याचा असा कानोला करायचा. आणि अंडरटेकरला पण नाही जमला उभी पारायची आडवी करणं. जमला का कधी? अंडरटेकरने कधी असा कानोला केला का? कारण भारतात आता अंडरटेकरच एक राहिला अफजल खानाच्या नंतर ताकदवर असं म्हणतात लोक. मग अंडरटेकरला जे जमलं नाही त्या अफजल खानाचं श्रेय कशाला सांगताय? या इतिहासकारांनी अफजल खान मोठा केला. अरे शिवबाचं श्रेय सांगा ना, शिवबाचं महात्म्य सांगा ना, शिवबाच्या कल्पना सांगा ना, शिवबाचं शिक्षण शिकवा ना. अरे पाकिस्तानला शिव्या घालतोय, पाकिस्तान शिकवतो the management of Guru Chhatrapati Shivaji Maharaj. पाकिस्तानमध्ये शंभर मार्काचा पेपर फक्त शिवाचरित्रावरती होतो, बरोबर सर? पाकिस्तानमध्ये शंभर मार्कावरती शिवरायांचा पेपर घेतला जातो आणि यांनी चौथीच्या पुस्तकातला पण आमचा शिवाजी महाराज काढून टाकला. आणि हे सांगतात आम्ही सत्य शिवरायांच्या कृपेने आलो. मी कुणा सत्तेचा विरोध करत नाही, मागचा पण सरकार आताचा पण सरकार, जैसे थे सर्वांनी सिलेबस असंच लिहिले. मी कुठल्याच पक्षाचा विरोधक नाही, मी कुठल्याच पक्षाचा कार्यकर्ता नाही, मी कुठल्याच पक्षाचा समर्थक नाही. जाता जाता शेवटचा मुद्दा सर्वांनी गांभीर्याने ऐकला की दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला कृष्णाजी अर्जुन किर्लोस्कर गुरुजी असं म्हणतात की अर्जुन किर्लोस्कर गुरुजी असं लिहितात की कृष्णाजींच्या बाबतीमध्ये की अर्जुन किर्लोस्कर गुरुजी असं सांगतात की त्यावेळेस कृष्णाजी एवढंच नाव टाकलं पण त्याचं आडनाव कुलकर्णी होतं. आता हे खरं आहे, तुम्हाला पचनी पडेल किंवा नाही पडेल, मला समाजाने पण विचार करायला पाहिजे. मी असं नाही म्हणत ते कुलकर्णी तसे होते म्हणून आताचे आहेत, पण कृष्णाजी एवढं शिकवलं. अरे पण मला एवढं म्हणायचं आहे की जिवाजी महाला पुढे आले, संभाजी कावजी त्यावेळेस होते. तुम्हाला कल्पना असेल संभाजी भाऊजी पण दानपट्टा चालवतात, जिवाजी महाले पण दानपट्टा चालवतात. आणि शिवरायांचा त्या काळातला वकील काजी हैदर हा शिवरायांच्या भेटीसोबत आहे. शिवरायांचा वकील कोण? कृष्णाजी अर्जुन किर्लोस्कर गुरुजींचा वकील कोण? कृष्णाजी अर्जुन अर्जुन किर्लोस्कर गुरुजी असं म्हणतात की कृष्णाजींचा वकील हा कोण होता?
कृष्णा भास्कर
तर त्या काळातला
कृष्णा भास्कर कुलकर्णी.
कृष्णा भास्कर कुलकर्णी. तर अर्जुन, तुम्ही जेव्हा किर्लोस्कर गुरुजींचं हे पुस्तक वाचा तर किर्लोस्कर गुरुजी असं म्हणतात की शिवरायांना उभ्या, बघा सर्वांनी गांभीर्याने ऐका कानामध्ये, शिवरायांना उभ्या हयातीमध्ये कोणी खान, मौलाना, पठाण, मौलवी हे हात देखील लावू शकले नाहीत, शिवरायांना टच देखील करू शकले नाहीत. पण जेव्हा दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला अफजल खान धारातीर्थी पडतोय, शिवरायांचा मृत्यू जवळ नाही आहे, स्वतः कृष्णा भास्कर कुलकर्णीनं आपल्या मेनातली तलवार काढली आणि शिवरायांच्या कपालावरती मारली. आणि शिवरायांच्या कपालावरती मारत असताना शिवा जीवा महाला पुढे आला आणि जीवा महाला जर ते सावरलं नसतं तर कदाचित शिवराय धारातीर्थी पडले असते. म्हणजे वार करणारा अफजल खान होता, पण अफजल खान मारत नाही हे समजल्यानंतर कृष्णाजी भास्कर कुलकर्ण्यानं आपल्या पेनाची तलवार बाहेर काढली आणि शिवरायांवरती वार केला. जगाच्या पटलावरती इतिहास दिला गेला, ज्यांनी शिवरायांचं मीठ खाल्लं, भाकर खाल्लं, त्यांनी शेवटी गद्दारी केली. किती इतिहास लोकांना माहिती. पण आम्हाला ती कशी शिकवतात? कृष्णाजी. अरे तो शत्रू होता, त्यांनी शिवरायांवरती वार केला, त्याला कृष्णाजी नका म्हणू, कृष्णा म्हणा. आणि आमच्या जीवा शिवाला काय म्हणतात? जीवा शिवाची बैल जोड, अरे बिगिन जाई पुढं. तुम्ही आमच्या जीवाजी महाराजांना जीवा शिवाची बैल जोड म्हणताय. लाज वाटली पाहिजे आपल्या लोकांना गाणं लिहिताना, आणि लता मंगेशकरांना वाटलीच पाहिजे. तुम्ही गाणं गाता आणि शिवरायांना जीवा शिवाची बैल जोड म्हणता. कुठल्या गावामध्ये जीवा आणि शिवा नावाचं बैल आहे? अरे शिवा नाव एवढं पवित्र आहे, जे आमच्या महादेव शंकराबद्दल आहे आणि जे आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आहे. शिवा या नावात एवढी ताकद आहे, जी ताकद प्रबोधनकार ठाकरे म्हणतात, मी म्हणत नाही, देवळांची धर्म आणि धर्मांची देवळं ह्या पुस्तकामध्ये प्रबोधनकार ठाकरे स्वतः म्हणतात, एका बाजूला तेहतीस कोटी आणि एका बाजूला जय शिवराय नाव जरी घेतलं तरी ती फलटण बाद होते. एवढं नाव, ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावात आहे. आणि म्हणून जाता जाता गांभीर्याने शेवटचा मुद्दा हाच आहे की दादांनो, छत्रपती शिवाजी महाराज संदर्भातले नवे मुद्दे उदयास आले नाही. जेव्हा सिद्धी जवाहरनं पन्हाळगडाला वेढा घातला तेव्हा एक मावळा पुढे आला. आता शिवा काशीद मी जात सांगत नाही, जीवा महाला मी जात सांगत नाही, तानाजी मालुसरे जात सांगत नाही, बाजीप्रभू देशपांडे म्हणजे प्रभू समाजाची लोक पुढे आले. प्रभू समाजा कायस्थ होता, कायस्थ वर्णव्यवस्थेत जर कोण आहेत हे तुम्हीच तपासा. मुरारबाजी देसाई, नेताजी पालकर तुम्हीच तपासा, कान्होजी आंग्रे तुम्ही तपासा. म्हणजे प्रत्येक जातीचा समूहाचा माणूस पुढे आला आणि स्वतःच्या जानाची प्राणाची बाजी लावायला तयार झाला. निछावर बनले आपले लोक, निछावर, आणि मरायला तयार झाले एका राजासाठी नाही तर स्वराज्यासाठी. आणि जाता जाता शेवटचा संदेश जाताना हाच आहे, जेव्हा पन्हाळगडाला वेढा घातला, एक दोन तीन चार पाच सहा महिने झाले, वेढा पडलाय कधी? जानेवारीला, सुटतोय कधी? जूनला. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सलग सोळा दिवस झाले. जिजाऊंना माहिती समजली, अरे शिवबा माझा लेक आहे, स्वराज्याचा राजा आहे, स्वराज्याचा धनी आहे, पण तो तर पन्हाळगडात अडकला. नेताजी पालकर पुढे आले. नेताजी पालकर म्हणतात, अहो जिजाऊ तुम्ही कशाला घोडेस्वार होताय, हा नेताजी पालकर जिवंत आहे, शिवबाला सोडवण्यासाठी नेताजी पालकर जाईल. पण नेताजी पालकरांना पण अपयश आलं. जिजाऊंकडे पुन्हा आला, पण त्या ठिकाणी फक्त सहा महिने झालं होतं त्या व्यक्तीला, तर शिवा काशीद तयार झाला.
शिवा काशीद काय म्हणतो की शिवबा, मी तुमच्यासारखा उभे उभे दिसतोय, तुम्ही सिद्धी जवाहरच्या भेटीला जाऊ नका. शिवा काशीद तयार झाला. शिवा काशीची एक पालखी झाली, शिवाजी महाराजांची एक पालखी झाली. पालखीमध्ये दोघाही बसले. दोन्ही पालख्या वेगवेगळ्या दिशेने लागल्या, एक मागच्या दारानं तर एकच्या पुढच्या दारानं. शिवा काशीदला माहिती होतं मी मरणाच्या दारात उभा आहे, मला मारलं जाणार आहे, मी संपणार आहे. तरी शिवा काशीद त्या पालखीत बसून मिळीस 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 पुढे आला आणि सिद्धी जवानं शिवा काशीदला खांबाला बांधलं, दोन भाले घेतले आणि छातीमध्ये घोपसले. जसे छातीमध्ये घोपसले, अफजल खानाच्या पोराचं नाव काय? फाजल. तो पुढे आला. त्याला माहिती होतं कृष्णा भास्कर कुलकर्णी सहा महिन्यापूर्वी शिवरायांवरती वार केला. सहा महिन्यापूर्वी, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. आणि बरोबर सहा महिन्यानंतर शिवराय आता वेड्यात अटकले. बस सहा महिन्यापूर्वीची जखम शिवरायांची ओलीच असणार, ती भरली नसणार. जेव्हा फाजल खानला कळालं शिवराय नसावेत, कारण शिवराय आणि वारा वेगानं धावतात, त्यांना पकडणं साधी गोष्ट नाही आहे. हे जेव्हा अफजल त्या सिद्धी जवाहरला कळालं, फाजल खानला कळालं की जो कृष्णा भास्कर कुलकर्णींनी वार केलाय तो वार आजही असावा. तुम्हाला कल्पना असेल, फाजल खान उभा राहिला, जीर्णटोक बाजूला केलं, शिवा काशीच्या कपाळावरती वार नाही, समजलं शिवाजी महाराज नाही. भाला भाले घोपसले, मारले. शिवा काशी रडता रडता काय म्हणतोय, या छातीवरती भाले खोपसा का शिवरायांना करू द्या, तुमचा मावला धाराधीरती पडला, निधड्या छातीने लढला, पळून नाही लढला. आमचे लोक वाट, आमचे लोक ईडी सीबीआय ला घाबरतात. आणि शिवरायाचे मावले कसे होते? ईडी सीबीआय ला कधी घाबरले नाहीत. म्हणून आता प्रामाणिक लोकांना ओळखा, प्रामाणिक लोकांची जाणीव करून घ्या. आणि ओबीसीच्या बांधवांना विनंती आहे, ज्या प्रकारे त्या खिंडीत बाजीप्रभू देशपांडे लढत राहिले शेवटच्या क्षणापर्यंत, जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत सैन्यबल लढत राहिलं. आताच्या लोकशाहीची परिस्थिती नेमकी तीच आहे. आपला मावळा ओळखा, आपला नेता ओळखा, लोकशाहीला पोषक कोण आहे ओळखा. आणि आता जाता जाता एवढंच म्हणतो, शत्रूचं कमी करता येत नसेल तर एकतर आपलं वाढवा, आपलं कमी करता येत नसेल तर शत्रूचं वाढवा, असा गनिमी कावा आपण महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे. त्यामुळे राजकारणी लोकांना ओळखा. ओबीसीचे जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा हा प्रखरपणे पुढे आणा. कारण ओबीसीचे कॅबिनेटमध्ये सचिवालयात जर तुम्ही गेलात तर एकूण चोवीस जागा आहेत आणि झिरो संख्या. म्हणजे ओबीसीचा एकही सचिवालयातला सचिव नाही आहे. छत्तीसशे I S, I P S, I S I, I R S आहेत, class one, class two, class third.
क्लास वन चे छत्तीसशे पोस्ट आहेत, एकतीसशे त्रेपन्न अपर कास्ट आहेत, ओबीसीचे उर्वरित दोनशे अकरा, महाराष्ट्रातले फक्त तीन. म्हणजे ओबीसीच्या जिल्ह्यात छत्तीस जिल्ह्यात जर तीन क्लास वन अधिकारी असतील तर दुर्दैव हे आहे, जर ओबीसीची जातवार जनगणना झाली तर छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्याचे किमान एकवीस कलेक्टर एक जात ओबीसीचे होऊ शकतात. म्हणून जातीनिहाय जनगणना महत्वाची. आणि म्हणून देशाच्या निर्मला सीतारामन यांनी बजेट अलोकेट केला. बजेटमध्ये ओबीसी वरती कर्ज अलोकेट केला, दिलं नाही. Zero point zero point one percent बजेटमध्ये, म्हणजे सीतारामन यांच्या बजेटमध्ये इतर मागासवर्गीयांसाठी फक्त zero point zero point one percent, म्हणजे एक रुपया सुद्धा दिवसाला सीतारामन यांनी दिला नाही. आणि तुमच्यावरती मिनिटाला चार लाखाचं कर्ज आहे. तुम्ही काय म्हणाल, देश कर्जात आहे, आम्ही थोडी ना. अरे तुम्ही कर्जात आहात. तुमच्या दहावीचं ऍडमिशन नंतर बारावीचं, ग्रॅज्युएशनचं, आता अकरावीच्या ऍडमिशन साठी तब्बल तेवीस हजार मोजावे लागणार. न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणते की आता गव्हर्नमेंट हायस्कूलच्या, गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या, गव्हर्नमेंट सिनियर कॉलेजेसच्या लोकांना आम्ही आता अनुदान देणार नाही. ते कॉलेजेस विद्यार्थ्यांच्या खिशातून चालवा. म्हणजे चार लाख रुपयाचा कर्ज आपल्यावरती आहे, ते चार लाख रुपये काढायचे असतील तर शिक्षणाची फी वाढवा. निर्मला सीतारामन यांनी प्रायमरी एज्युकेशनचा बजेट म्हणजे आपल्या शाळेचा budget two point ninety two percent बावीस तेवीसचा होता आणि तेवीस चोवीसचा budget two point fifty two percent केला. म्हणजे बजेट चाळीस पॉईंट शिक्षणावरचा कमी केला. म्हणजे शिक्षण बाजारीकरण चालू आहे. महाराष्ट्रातल्या शहापूर तालुक्यातल्या एकशे अकरा शाळा बंद होत आहेत. एकशे अकरा शाळा तीनशे त्रेपन्न पैकी एकशे अकरा गावातल्या शाळा आपल्या बंद होत आहेत. त्याची पटसंख्या कमी आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की पटसंख्या कमी का झाली? कारण गावातल्या शाळा जिवंत राहायला पाहिजे. खाजगी शिक्षण परवडणार नाही. गोरगरिबांच्या मुलांना पन्नास साठ हजार भरण्याची फीची अवकाश नाही. त्यांची एवढी परिस्थिती नाही की पन्नास साठ हजार फी भरतील. पण कर्ज काढून का होईना आपली पोरं शाळेमध्ये जात आहेत, फी भरतायत. पण एक विनंती करायची आहे गव्हर्नमेंटला. ती कोणती विनंती करायची आहे की इंग्रजी माध्यमसाठी जर आमच्या गावातली मुलं वाशिंदच्या जर इंग्रजी माध्यमच्या शाळेसाठी जात असतील तर आमच्या गावातल्या शाळेमध्ये सरकारनं मराठी सोबत शंभर टक्के इंग्रजी माध्यम सुरू करा. काय होईल? गावातली मुलं गावातल्या शाळेत येतील. ती दुसरा अंतिम मुद्दा, पहिली ते आठवी पर्यंत मी तारमल्यात दहावीला त्याला विचारलं की तुम्ही पहिली ते आठवी ढाकल पास ना, म्हणजे नापासच करत नाही.
बोल आणि मला सांग, मग तुला गुगल पे करतो मी, नाही तर घरी आल्यावर देतो. हां बोल पटापट. तू आज विकतोस ना उद्या?
त्याला पंच्याऐंशी टक्के मिळाले असतील नववीला, पण तो काय म्हणतोय, नापासच करत नाही. म्हणजे पहिली ते आठवी पर्यंत ढकलपाचा निर्णय आणला. म्हणजे स्वतःच्या मुलाला इंग्रजी, हिंदी, मराठी सुद्धा नीट जमत नाही. एकोणसत्तर टक्के लोक नववीच्या वर्गात नापास आहेत, फेल आहेत, पण पास आउट केलं जातं का? तर मेरिट डाऊन होऊ नये, क्रमवारी ग्रेड डाऊन होऊ नये, म्हणजे याचा अर्थ शाळाबंदीचा निर्णय. तिसरा अंतिम मुद्दा आहे जो गांभीर्याने सर्वांनी घ्या दादांनो, फार महत्वाचा आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की एकूण बजेटच्या सरकारनं अकरा टक्के खर्च केला पाहिजे. मला हा विषय दिला होता की छत्रपती शिवाजी महाराज आणि ओबीसी वर्तमान परिस्थिती. मी ओबीसीची वर्तमान परिस्थिती जास्त थोडक्यात मांडू शकलो नाही, पण जाता जाता शेवटचा ओबीसीच्या बाबतीमध्ये मी मुद्दा मांडतोय. देशाचे प्रधानमंत्री हे ओबीसी आहेत, तर ओबीसी असल्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी येत्या दोन हजार चोवीस ला ओबीसीची जातवार जनगणना करावी. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांची जशी जातवार जनगणना होते त्याच पद्धतीनं आमची इतर मागासवर्गीयांची देखील जातवार जनगणना व्हावी. किती शिकलेले, किती अशिक्षित, किती कर्मचारी, किती निम कर्मचारी, किती ना घरकुल मिळालं, किती ना बाकी आहे, किती जमीन नावावरती आहे, किती ना जमीन नाही आहे, जमीन नसेल जमीन मिळेल, नोकरी नसेल नोकरी मिळेल, शिक्षण नसेल शिक्षण मिळेल, परमनंट नसेल परमनंट होईल, प्रमोशन नसेल इन्क्रीमेंट होईल, पेन्शन नसेल पेन्शन मिळेल. हे एकमेव केंद्रबिंदू जात नाही जनगणना. आणि जातीनिहाय जनगणना जर झाली तर ओबीसींना बावन्न टक्के, कुणबी आणि आगरी समाज जर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये राहतात तर बावन्न टक्के अनुदान हे एकट्या ओबीसीच्या नावाने येईल. म्हणजे शंभर करोड मधून बावन्न करोड हे एकट्या ओबीसीला मिळू शकतात, पण ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. शेवटचं उदाहरण देतो. मी आगरी समाजाचा मुलगा आहे. आगरी समाजामध्ये आई एकवीरला बोकड कापलं जातं, जो वर्गणी भरतो त्याच्या घरात बोकडाचा वाटा पोचतो. आता ज्याने वर्गणी भरली नाही त्याला बोकडाचा वाटा पोचत नाही, पण ज्याने वर्गणी भरली पण त्याला वाटा मिळाला नाही तो पुढच्या वर्षी ताई म्हणतो, काय रे मेल्यानो वर्गणी घ्यायला आता पुढचा तुम्ही म्हणा, पुढे तुम्ही म्हणा. आपले काय म्हणतात, काय रे मेल्यानो वर्गणी घ्यायला आता वाटा कुठे आहे? म्हणजे तुम्ही घरपट्टी भरता, पाणीपट्टी भरता, लाईट बिल भरता, साडे चौदा टक्के जीएसटी भरता, डायरेक्ट इनडायरेक्ट टॅक्स भरता, रोज आंघोळ करता, रोज साबणाची वडी वापरता, रोज साबणाच्या वडीवरती पन्नास पैसे इन्क्लुडिंग ऑल टॅक्स म्हणून पन्नास पैसे सरकारला भरता. करोडो रुपये आम्ही टॅक्स भरतो. सरकार आमचं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीयांचं आम्हाला अनुदान त्यांच्या संख्येनुसार देत नाही आणि ते आलं पाहिजे. जसं बौद्धवाडी असेल तर सरकारला आदेश येतो, हा सदरील अनुसूचित जाती जमातीचा निधी आहे तो त्यांच्याच गावात वापरायचा, तसा इतर मागासवर्गीयांचं अनुदान येत नाही. जर ओबीसीची जाती जनगणना झाली तर पहिली पासून ते पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षणात स्कॉलरशिप, म्हणजेच काय, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीशिप मिळेल, स्कॉलरशिप मिळेल, फेलोशिप मिळेल. ह्या जातीने या जनगणनेवरती अवलंबून आहे. म्हणून सरपंच असतील, सर्व भाजपचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, उद्धव ठाकरे गटाचे असतील, तिकडं एकनाथ शिंदे गटाचे असतील, इकडे शरद पवार गटाचे असतील, अजितदादा गटाचे असतील, सर्वांनीच सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे का एक दिवस पक्ष बाजूला ठेवा आणि सर्वांनी जातीनिहाय जनगणनेच्या हरकती बनवा आणि त्या हरकती सरकारपर्यंत पोहोचू द्या, सरकारचे डोळे उघडू द्या. आज पक्ष आहे, उद्या सत्ता नसेल, परवा सत्ता असेल, पण गावातली लोक पिढ्याने पिढ्या तुमच्या सोबत राहतील. म्हणून सरपंचासहित सदस्यांपर्यंत पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आजी माजी सदस्य, ग्रामस्थ मंडळ सर्वांना विनंती आहे की शंभर टक्के ओबीसी जातीनिहाय जनगणनेच्या अनुषंगाने आज हरकती नोंदवा. आमचं मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण मराठा आरक्षण सत्तावीस टक्क्यामधून दिलं तर सत्तावीस टक्क्यातल्या ओबीसीचा फार वाटोळ होईल. एक तर एकोणीस टक्के जागा आहेत, एकोणीस मधून दोन टक्के जागा आम्हाला मिळाल्या, त्या दोन टक्के जागा आमच्या हातातून निघून जातील. मराठा डॉमिनेट आहे, आम्हाला म्हणणं आहे बिहारच्या धर्तीवरती सर्वांची सरसकट नितेश कुमारांनी जनगणना केली, तेजस यादवांनी जनगणना केली, सरसकट सर्वांना शहात्तर टक्क्याच्या पुढे जर येते. केरळ प्रांतामध्ये बावन्न टक्केच्या पुढे येतोय, उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ एकोणसाठ टक्के आरक्षण आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीसची मर्यादा टाकून पन्नास मध्ये बसून महाराष्ट्र राज्याला वेगळा निकष का हा प्रश्न निर्माण करून आपण येत्या कालामध्ये उर्वरित पन्नास जागा कोणाला ओपन ठेवल्यात आणि आतल्या जागा कुणासाठी आहेत याचं स्पष्टीकरण सरकारने करावं. आणि जो मराठा बांधवांचा निर्णय, आम्ही मराठा आरक्षणाचे विरोधक नाही, पण एकच विनंती करायची आहे, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर मराठ्यांसहित आदिवासींपर्यंत सर्वांची जातीनिहाय जनगणना करा आणि सर्वांना संख्येच्या अनुपात द्या, एवढी विनंती करतो. या ठिकाणी मला बोलवलं, मान सन्मानित केलं, त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.